बीड जिल्ह्याला खमके एस पी म्हणून नवनीत काँवत येताच बीडच्या भाजी मंडीने देखील घेतला मोकळा श्वास. खमक्या अधिकारी येताच बीड पोलीस दल खडबडून जागे झाल्याचे चित्र सध्या दिसून येत आहे. बीड जिल्ह्यातील वाढलेली गुन्हेगारी आणि कायदा व्यवस्था सुरळीत करण्यासाठी स्पेशल पोलीस अधिकारी म्हणून नवनीत काँवत यांना पाचारण करण्यात आले आहे. नवनीत काँवत यांनी येताच आपल्या पोलीस दलाला कडक सूचना देऊन कारवाईचा जणू धडाकाच लावला आहे. नव्या एस पींची कार्यपद्धती बघून बीड पोलीस दल आता मरगळ झटकून कामाला लागल्याचे चित्र दिसून येत आहे. बीड शहरातील भाजी मंडी हा परिसर अतिशय गजबजलेला असतो, कारण या ठिकाणी संपूर्ण शहरातील नागरिक भाजी व इतर वस्तूंची खरेदी करण्यासाठी येत असतात. त्यातच या ठिकाणी बीड शहरातील सर्वात जुनी संस्कार नावाची शाळा असल्याने हजारो विद्यार्थी या ठिकाणी ये जा करत असतात. एवढी रहदारी असताना सुद्धा या ठिकाणी वाहतूक शाखेचा एकही कर्मचारी औषधाला सुद्धा दिसून येत नसायचा. दिवसातून अनेकदा या ठिकाणी वाहतुकीचा खोळंबा होऊन ट्रॅफिक हो प्रत्येक तासाला पोलीस आता भाजी मंडी परिसरामध्ये गस्त देखील घालताना दिसून येत आहे. फक्त मोक्याच्या जागी बारा महिने उपस्थित असणारे वाहतूक पोलीस आता बीड शहरामध्ये फिरून वाहतूक व्यवस्था सुरळीत करण्याची किमया करताना दिसून येत आहे. नवे एस पी आले म्हणून सुरू झालेली बीड पोलीस व वाहतूक शाखेची धडाकेबाज कारवाई नवीचे नऊ दिवसच असू नये अशी अपेक्षा आता बीडच्या नागरिकांनी केली आहे. एकंदरीत नवे पोलीस अधीक्षक आले आणि बीडच्या भाजी मंडीने सुद्धा कोंदलेला मोकळा श्वास सोडला असल्याचे चित्र बीडच्या भाजी मंडी परिसरामध्ये दिसून येऊ लागले आहे.